बदलत्या काळात कोसळणाऱ्या संकटांचा मुकाबला करण्यासाठी अवास्तव अहंभावानं निर्माण झालेल्या सर्व पत्रकारांच्या भेदभावांनी तिलांजली देऊन लहान मोठी वृत्तपत्र, इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल मीडियातील सर्व पत्रकारांनी संघटित झालं पाहिजे. संभाव्य गंभीर धोक्यांना ओळखून स्वतःचं स्वाभिमान आणि अस्तित्वाचं रक्षण करण्यासाठी संघटित होऊन सद्भावनांनी एकत्र येणं ही वर्तमानाची खरी गरज आहे. त्यासाठी लोकस्वातंत्र्य चळवळीला महासंघ असं नाव देण्यात आलेलं आहे. म्हणून खऱ्या अर्थानं संघटित शक्तीचं ध्येय गाठण्यासाठी राज्य आणि देशपातळीवरील सर्व पत्रकारांनी भेदापलीकडे जाऊन विचार करून या समाजाभिमुख राष्ट्रीय प्रवाहात सहभागी व्हावे, असे वास्तव प्रतिपादन लोकस्वातंत्र्य पत्रकार महासंघ या अखिल भारतीय समाजाभिमुख राष्ट्रीय संघटनेचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष संजय एम.देशमुख यांनी केलं आहे. लोकस्वातंत्र्याकडून समाजाला अपेक्षित असणारा पत्रकार कसा असावा या विषयावर परिसंवाद व चाळीस पत्रकारांना राज्यस्तरीय पुरस्कारांनी व इतरांना शाल व पुष्पगुच्छ देऊन संघटनेकडून स्नेहपूर्वक सन्मानित करण्यात आलं आहे. लहान मोठी वृत्तपत्रे, इलेक्ट्रॉनिक्स आणि डिजिटल मीडियातील पत्रकारांच्या भरगच्च उपस्थितीत हा पत्रकार दिन साजरा करण्यात आला. उपस्थित मान्यवर व पदाधिकाऱ्यांनी पत्रकार कसा असावा आणि समाजासाठी त्याचं काय योगदान असावं या विषयावर सखोल मार्गदर्शन केले. संघटनेच्या समतावादी धोरणानुसार राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांचा सन्मान म्हणून घेतलेल्या निर्णयानुसार लोकस्वातंत्र्याचे राष्ट्रीय उपाध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार प्रदीप खाडे या समारंभाच्या अध्यक्षस्थानी होते. तर अकोला जिल्हा माहिती अधिकारी हर्षवर्धन पवार प्रमुख अतिथी म्हणून, तर ज्येष्ठ पत्रकार स्तंभलेखक प्राध्यापक मोहन खडसे, सिद्धहस्त पत्रकार महेंद्र कवीश्वर, ॲडव्होकेट अनंतराव खेळकर, दिनेश शुक्ल, निशाली पंचगाम, माणिकराव कांबळे, खामगावचे ज्येष्ठ पत्रकार व लोकस्वातंत्र्यचे महाराष्ट्र संघटन प्रमुख जगदीश अग्रवाल, विदर्भ संघटक सागर मोदी यांची विचार मंचावर प्रमुख उपस्थिती होती. यावेळी सर्वप्रथम राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी संत गाडगेबाबा व महापुरुषांना अभिवादन आणि शहीद जवानांसह विविध बळींना श्रद्धांजली वाहण्यात आली. लोकस्वातंत्र्य पत्रकार भूषण सेवा गौरव व लोकस्वातंत्र्य प्रभावी पत्रकारिता सेवा गौरव या राज्यस्तरीय पुरस्कारांनी चाळीस पत्रकारांना व इतर पत्रकार बांधवांना शाल व पुष्पगुच्छांनी पत्रकार दिनी सन्मानित करण्यात आले. लोकस्वातंत्र्य विदर्भ अध्यक्ष म्हणून प्राध्यापक डॉक्टर किरण वाघमारे व विदर्भ संघटन प्रमुख राजेश खोराडे यांना पुरस्कारांसोबतच नियुक्तीपत्र व I card प्रदान करण्यात आले.
जया भारती यांच्या संचलनाखाली झालेल्या या कार्यक्रमाला राष्ट्रीय सचिव राजेंद्र देशमुख, अंबादास तल्हार, सिद्धेश्वर देशमुख, पुष्पराज गावंडे, प्राध्यापक डॉक्टर किरण वाघमारे, राजेश खारोडे, पंजाबराव वर, सागर लोडम, श्रीकृष्ण माळी, दीपक देशपांडे, धनंजय मिश्रा, सतीश देशमुख, गजानन मुरे, पंकज देशमुख, दीपाली बाहेकर, बुडन गाडेकर, मनोहर मोहड, श्रीराम खारोडे, शामराव देशमुख, नारायणराव अंधारे, संभाजीराव टाले, प्रबोध देशपांडे, शैलेंद्र दुबे, गजानन हरणे, नरेंद्र देशमुख, फुलचंद वानखडे, अमित इंगळे, अजय वानखडे, प्रकाश शिरसाट, डॉक्टर अशोक शिरसाट, एजाज अहमद, रेहमान खान, गजानन वानखडे, राजू चिमनकर, विजय केंदरकर, श्रीकांत पाचकवडे, अनिल मावळे, राजकुमार उखळकर, शिवराजे जामोदे, दिलीप ब्राह्मणे, संतोष एलकर, ॲडव्होकेट संजय कमल देशमुख, शिवाजी भोसले, विवेक चांदूरकर, अविनाश भगत, नागोराव मोहोड, गजानन थोरात व बहुसंख्य पत्रकार उपस्थित होते. आभार प्रदर्शन दीपाली बाहेकर यांनी केले.
नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच विदर्भदूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.